शोभा जगदीश पाटील यांच्या स्मरणार्थ सोलापूर ते श्रीशैल महानंदी मंत्रालय गाणगापूर अशा मोफत तीर्थक्षेत्र यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
कैलासवासी शोभा जगदीश पाटील यांच्या स्मरणार्थ सोलापूर ते श्रीशैल महानंदी मंत्रालय गाणगापूर मोफत एक्कावन्न भक्तगणांसाठी तीर्थदर्शन यात्रेची परमपूज्य नागणसूरचे मठाधिपती महाराज अप्पाजी, सौ प्रभावतीताई दत्ताअण्णा सुरवसे, आर एस एसचे सोलापूर प्रमुख संतोष कुलकर्णी, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेवक शिवानंद पाटील यांच्या हस्ते पूजा करून यात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी सिद्धेश्वर अप्पू मठपती स्वामी, बाबूराव वर्मा, बसवराज सावळगी, अशोक शिरशी, अजित पांढरे, रुपेश करपेकर, विश्वनाथ चिडगुंपी, गोपाळ सोमाणी, नवनीत अट्टल, राजशेखर पाटील, राधेश्याम लोया, शिवानंद सावळगी, उज्ज्वल सावळगी, शिवानंद मठपती, नागनाथ भोसले, अंबादास बिडबे, विठ्ठल अट्टे, राहुल शाभादे, नागेश मुनाळे, राचप्पा रेशीमकर, जयंत गुमडेल, रोहित इटगी, मल्लू मठपती, शुभम गुळेत, आकाश कोलप्याक, रतिकांत चिल्लाल आदींची उपस्थिती होती.
आज आपले माजी नगरसेवक जगदीश पाटील काका यांच्या वतीने तसेच अमितजी पाटील यांच्या वतीने या भागातले ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व नागरिक बंधू भगिनींसाठी ज्योतिर्लिंग यात्रा स्वर्गीय शोभा काकू यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी निघत आहे. या यात्रेमध्ये श्रीशैल श्रीशैल ज्योतिर्लिंग असेल तसंच महानंदी व मंत्रालय या ठिकाणी हा भक्तिमय वातावरणामध्ये दर्शनासाठी भाविक निघालेले आहेत आणि एक मी आशा करतो की सुरक्षित व भक्तिमय वातावरणात त्यांचे दर्शन व्हावं आणि जे काय मनोकामना असतील त्यांची पूर्ण व्हावं.
ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನನ್ನು ಸ್ಮರಿಸಿ ಇವತ್ತಿನ ಈ ಭಾಗದ ಮಾಜಿ ನಗರ ಸೇವಕರಾದ ಜಗದೀಶ್ ಪಾಟೀಲ್ ಇವರೇನು ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲ ಈ ಆ ಭಾಗದ ಎಲ್ಲ ಹಿರಿಯ ಜೀವಿಗಳನ್ನು ಯಾರ್ಯಾರು ಬರ್ತಾರೆ ಅವರಿಗೆ ಶ್ರೀಗಿರಿ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗದ ದರ್ಶನ ಮಾಡಿಸ್ಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂತ ಏನು ಸಂಕಲ್ಪ ಇತ್ತು, ಆ ಸಂಕಲ್ಪ ಇವತ್ತ ಪೂರ್ಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇವತ್ತ ಈ ಸೊಲ್ಲಾಪುರದಿಂದ ಆ ಯಾತ್ರೆ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತದ. ಆ ಯಾತ್ರೆ ಸುಖಮಯವಾಗಿ ಆಗ್ಲಿ. ನಮ್ ಜಗನ್ನ ಜಗದೀಶ್ ಪಾಟೀಲ್ ರವರ ಸಂಕಲ್ಪ ಆ ಪೂರ್ಣ ಆಗಿ ಮುಂದಿನ ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನನ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮನ ಆಶೀರ್ವಾದ ಅವರ ಮೇಲೆ ಸದಾ ಕಾಲ ಇರ್ಲಿ. ಇಷ್ಟೊಂದು ಜನರ ಆ ಯಾತ್ರೆ ಮಾಡಿಸಿದ್ದು ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಪುಣ್ಯದ ಕೆಲಸ. ಆ ಪುಣ್ಯದ ಕೆಲಸಕ್ಕ ಯಾವಾಗಲೂ ಮುಂದಿನ ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ಅವರ ನಾಂದಿಯಾಗಿ ಮತ್ತೆ ಈ ಭಾಗಕ್ಕ ಸೇವೆ ಮಾಡ್ತಕ್ಕಂತ ಅವಕಾಶ ಅವರಿಗೆ ಸಿಗಲಿ ಅಂತಕ್ಕಂತ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮರಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಈ ಯಾತ್ರೆ ಸುಖಕರವಾಗಿ ಸಾಗಲಿ. ಈ ಯಾತ್ರೆಗೆ ನಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಸೊಲ್ಲಾಪುರ ಎಲ್ಲ ಯುವಕರ ವತಿಯಿಂದ, ಎಲ್ಲರ ನಗರೀಯ ವತಿಯಿಂದ ಶುಭೇಚ್ಛೆಯನ್ನು.
जगदीश पाटील अण्णांनी घेऊन चालले तर दर्शन.
दर्शनासाठी. त्यांचा आभार, पहिल्यांदाच चाललो आम्ही, त्यांचा आभार मानतो आम्ही.
आभार JAGDISH PATIL काका यांचे खूप आभार, कारण आज आम्ही पहिल्यांदा श्रीशैलला चाललोय, मंत्रालयाला चाललोय आणि अं, महानंदीला चाललोय. हे आमच्या हातून झालं पण नसतं असं वाटतंय, पण यांच्या पुण्य आशीर्वादाने आम्हाला घडतंय. यात त्यांना खूप पुण्य मिळत, त्यांचे सर्व कामं यशस्वी ठरो, एवढे आभार आहेत.